जनजागृती व्हावी यासाठी ठिकठिकाणी जिल्हा प्रशासन, कृषी विभाग यांच्या माध्यमातून प्रसिद्धी व्हावी, जनजागृती व्हावी यासाठी डिजिटल बोर्ड लावले जातात. त्या फ्लेक्सवर कोट्यावधी खर्च केला जातो. मात्र धाराशिव जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जो हा कृषी क्षेत्राच्या प्रगतीचा संदर्भात जो काय हे दिसना गेलं सर्व पाया म्हणतात ना, तो पाया जर असा खाली फसला असेल तर ते योजना पोहोचविण्यासाठी शासन किती तत्पर आहे याची प्रचिती व अनुभव याच आपणाला ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण हे जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे, या जिल्हाधिकारी कार्यालयालगतच एकीकडे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, तर दुसऱ्या बाजूला राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा नावलौकिक केला जातो असे देवेंद्र फडणवीस साहेब यांचा फोटो आणि त्याखाली फार्मर I D म्हणजे काय या संदर्भात जी जनजागृती केली जाते. कारण आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या केवळ प्रभावी अंमलबजावणी किंवा जनजागृती अभावी शंभर टक्के शेतकऱ्यांच्या फार्मर I डीची नोंदणी होऊ शकलेली नाही, ती सत्तर टक्के झालेली आहे. याच्या पाठीमागचं खरं गुपित काय असेल तरी जिल्हा प्रशासनाची अनास्था. कारण जी योजना आहे ती योजना शेतकऱ्यांना जर ओळख देण्यासाठी फार्मर I D शेतकऱ्यांसाठी अद्वितीय ओळख क्रमांक आहे, तो ॲग्रीस्टॅक अंतर्गत तयार केला जातो. त्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, जमिनीचा सातबारा आदी माहिती समाविष्ट केली जाते. तर दुसरीकडे शेतकऱ्यामध्ये चांगल्या पद्धतीनं माहिती व्हावी की त्या आधार क्रमांक किंवा ॲग्रीस्टॅकचा क्रमांक टाकतात, त्या शेतकऱ्यांची शेती किती आहे, ते कोणत्या गावामध्ये आहे, त्याचा गट नंबर किती, तो क्षेत्र कुठल्या सर्वे नंबरमध्ये आहे, ते किती आहे आणि त्या क्षेत्रामध्ये कोणत्या पिकाची पेरणी केली आहे, जसं ऊस असेल, गहू, ज्वारी. आता तर सध्या या पिक हंगामामध्ये खरीपाचे आहेत, यामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका या पिकाचा समावेश केला जातो. मात्र जिल्हा प्रशासनाच्या प्रवेशद्वारावर हे बघा, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि ह्याला ल- लगतच हा कृषी क्षेत्राचा प्रगतीचा पाया कसा समजायचा? प्रगतीचा पाया हा पाया बघा इकड, हा तुटलेला पाया आणि हा इथं जो जागृतीचा डिजिटल फेस आहे तो कसा तारा फाटलेला आहे. हे प्रत्यक्ष तुम्हाला जर जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित प्रश्नांचे अधिकारी यांना जर दिसत नसेल तर यासारखं दुसरं दुर्दैव कुठलं समजता येईल का? ह्या अशा पद्धतीनं हा फ्लेक्स पूर्णपणे मोडून तोडून पडल्यास मोडल्यासारखा वाऱ्यानं पडलेला आहे का जाणून त्या मुळात तर ह्याला बांधलेलंच नाही व्यवस्थितरित्या. हे बघा आपण आज पाहू शकतो, कारण वरून जर तो ही झाला असता तर त्याचं वरी बांधलेलं कुठे ना कुठे दिसलं असतं आपल्याला, पण ते तसं वरी ह्या कुठल्याही त्या लाकडाला दिसत नाही बा बांधलेलं. त्यामुळे तो अशाला असं जमीन लगतच कोसळलेला आहे. यावर काय लिहिलंय काय नाही हे महिला पाहू शकतात. शेतकरी शेतकरी महिला हसत आहे, कशामुळे हसत आहे तर ते ते शासनानं ॲग्रीटेकच्या संदर्भात जे काही केलं ह्यात महिलेचं ॲग्रीटेक केलेलं आहे म्हणून ते हसत आहे. परंतु त्या हातामध्ये काय पीक, कोणतं पीक आहे तर ते जे पीक आहे ना आपण साळीचं आहे, कारण साळी हातात बडविल्यानंतर ते चित्र आहे आणि ते चित्र यामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. पण मात्र नेमकं योजना काय आहे, ह्या योजना कशा गटारात पडलेल्या दिसत आहे. गटाराच्या दिशेने काय कोण वाचन करणार आहे मग याच्याकडे खरंच जिल्हा प्रशासन लक्ष देणार आहे का उगा आल्याला शासनाचा वरून प्रक्रिया की डिजिटल फ्लेक्स लावा, मग त्यांनी आपलं औपचारिकता केली, किती लावायला सांगितले त्याही माहीत नाही. फक्त जिल्हा प्रशासनाच्या थोबाड्यासमोर लावलं की वाटतं सर्वांना नाही नाही हे चांगल्या पद्धतीनं जागृती केली जाते. परंतु अशाच पद्धतीनं तालुका, गाव, मंडळ, क्षेत्र या ठिकाणी लावणे अपेक्षित आहे. जिल्हा प्रशासनाच्या दारीत जर अशी अवस्था असेल तर ग्रामीण भागातील विदारक चित्र विचारायलाच नको.